म्हापसा दरोडा प्रकरणात आरोपींच्या शोधासाठी गोवा पोलिसांनी दोन विशेष पथके कर्नाटक आणि महाराष्ट्रात रवाना केली आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार, आरोपींनी आपली कार पणजी येथे सोडून टॅक्सीच्या सहाय्याने दोन्ही राज्यांकडे पलायन केले. प्रकरणातील गुन्हेगारांचा मागोवा घेण्यासाठी गोवा पोलिसांनी गुप्त तपास मोहीम सुरू केली असून सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक माहितीच्या आधारे कारवाई वेगाने सुरू आहे.
आनी म्हापसा गणेशपुरी हांगासर जी व्हडली डकैती जाल्या, ह्या संदर्भात सीएम स्वता हांगासर घटनास्थळी पावलेले आसा. सद्या गोंय राज्याचे सीएम डॉक्टर प्रमोद सावंत हे स्वता हांगासर घटनास्थळी पावले, ज्या जाग्याचेर आतां डकैती व्हडली जाली आसा. नॉर्थ एसपी राहुल गुप्ता हे पावल्या, आलोक कुमार डीआयजी ते पावल्या, वर्षा शर्मा ही मॅडम स्वता हांगासर पावलेली आसा.